बघा आता बहीण भावांनो, आता कसं सफाई केली हे पहा. आता सफाई कशी केली, पहिल्या वेळेस तुम्हाला दाखवलं तेव्हा कसं होतं पहा, आणि आता पहा कसं घर छक बनवलं एकटीनं. पहा किती वाजले, 2 वाजले. 2 वाजेपर्यंत पोटात कण पण नाही, फक्त काळा चहा पिलेला होता. तर इकडं पण पहा, भांडे पण पहा कसे लावले मी आता. भांडे वरती खालती पहा, भांडे लावले आता मी ना. हे पहा भांडे कसे लावले, हे बघा. हे पहा भांडे लावले मी. हे दोन असे किती घाण होती, तर एकूण भांडे पहा कुठे दिसत नाही घाण. पहा ते घरामध्ये पण, पहा घरामध्ये पण दिसते का तुम्हाला घाण? पाहता घाण दिसते का? किती निर्मळ बघा, किती निर्मळ केले मी. हे पहा, हे असं लावून लगे ओके करून ठेवलं. इकडं पहा, इकडं पण तुम्हाला किती आरगा दिसू लागला. पहा इकडं पण घर हे हे न हे काचं पुसून घेतले. हे हे आहेत ना दांड्या आहेत ना या तिथल्या त्या पुसून घेतल्या. पूर्ण एटो छान चांगलं केलं. आमच्या बाबासाहेबाची देणगी, आमच्या बाबासाहेब कुठे टचरत नाही बरं. बाबा हे शिवाजी महाराज आणि हे कुठे टचरले नाही, हिंमत देऊन अन्ना पाण्याला आम्हाला डिकवलेलं आहे. म्हणून आम्ही या पाथली आलो, पण कोणाला बरं दिसत नाही. फक्त खेड्यावर खेडे येत नाही लोक येत ना आमच्या गावाला, त्यांना बरं दिसत नाही. म्हणून आम्ही इथं आलेलो आहो नाशिकमध्ये.